नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज शेवटचा दिवस आहे, घरी जाण्याचा दिवस आहे. जवळपास 12 तास, 12-13 तासांचं ट्रॅव्हलिंग अजून बाकी आहे, तर ते आजच्या दिवसात पूर्ण करायचं आहे. आज रात्री घरी पोहोचायचं आहे. काल रात्री 2 वाजता आम्ही या हॉटेलमध्ये आलो आणि म्हटलं की आज आता सकाळी 9 वाजता पुन्हा सुरू करायचं. तर थोड्या तासांसाठी झोपेपुरतं आम्ही हे हॉटेल घेतलं. जाता जाता यंगस्टाऊन नावाचं एक सिटी आहे जाता जाता, तर त्याच्या जवळपास आम्हाला हे हॉटेल मिळालं, त्यामुळे इथं थांबलेलो आहोत. आत्ता सकाळ झालेली आहे आणि आवीचा एक मित्र, आवीचं काम व्हर्च्युअल आहे, त्यामुळं आवीला ऑफिसमधले कलिग्स कधी भेटत नाहीत, फक्त फोनवर आणि ऑफिसच्या मीटिंग्स याच्यामध्ये कॉन्टॅक्ट असतो. तर एक कलिग त्याचं इकडं राहतो, ते इकडं इन the sense इथून तरी तास दीड तासाच्या अंतरावर, आणि ते सकाळी सकाळी आमच्यासाठी इडलीचा डबा घेऊन आले आणि ही एवढी छान गोष्ट होती ना आमच्यासाठी. तर आता असं ठरवलं की इथलं सगळं पॅकिंग करायचं आणि हे इडली त्यांनी एवढी मस्तपैकी दिलेली आहे ब्रेकफास्टसाठी आम्हाला. तर जाता जाता एखाद्या रेस्ट एरियात थांबून हा ब्रेकफास्ट करायचा. हे अजिबातच अपेक्षित नव्हतं. ते आवीला फक्त भेटायला येणार होते आणि सोबत त्यांच्या वाईफने एवढं छान आम्हाला इडल्या, चटणी, सांबर सगळं पिशवीत व्यवस्थित डिस्पोजेबल सहित पॅक करून दिलेले आहेत. आणि ते साऊथ इंडियन आहेत, त्यामुळे एकदम साऊथ इंडियन स्टाईल अशा इडल्या आहेत. माझा जीव की प्राण आहे, तुम्हाला माहिती आहे. बिल्व तर खात बसला इडल्या. खूप सगळीकडं सामान अस्ताव्यस्त पसरलेलं आहे, कारण ते लवकर आले, आम्ही झोपलेलो होतो आणि आम्हाला कल्पनाच नाही की ते खाली येऊन थांबलेत, कारण फोन आम्ही बघत नव्हता झोपलेला असल्यामुळं. तर सगळी गडबड गडबड झाली. पटकन आवरलं आम्ही आणि खाली त्यांना आवीच्या कलिगला भेटायला गेलो. मित्र म्हणू शकतो आता, कारण खूप जास्त ओळख झालेली आहे त्यांची आणि आवीची. ते फार मोठे आहेत वयानं. सगळं पॅकिंग करते मी, जसं ठरवलेलं तसेच जे जे कपडे आणलेले त्या कपड्यांचा सगळा छान उपयोग झाला. आणि वातावरण थोडं जिथं थंड होतं तिथं जॅकेट्स उपयोगी पडले, जिथं नॉर्मल होतं तिथं समरचे कपडे उपयोगी पडले. सगळ्यात जास्त या ट्रॅव्हलमध्ये बिल्वनी खूपच कोऑपरेट केलंय, हा ना बिल्व? आणि एक गोष्ट समजली की मुलांना लहानपणापासून समजली, म्हणजे जे आम्हाला आधीपासून माहितीच आहे तसं बघायला गेलं तर, तुम्ही जितक्या लहानपणापासून मुलांना फिरण्याची, ट्रॅव्हलिंगची सवय लावाल ना, तितक्या लहानपणापासून त्यांना सुद्धा या गोष्टी तुमच्यासोबत आवडायला लागतात आणि मग जे मिळेल ते ते खायला शिकतात, जसं मिळेल त्या ठिकाणी राहायला शिकतात. हा बोल. आता बिल्वला घराची आठवण येते. कालपासून I want go home, मला चासकाला जायचंय. सगळं आवरून झालेलं आहे, बॅग्स वगैरे, आणि आता चेकआउट करायचंय.
खाली निघालोय. काय राहिलं नसावं, होपसो. प्रत्येक वेळी ते डोक्यात राहतं की नाही की काय राहिलं तर नसेल ना, राहिलं तर नसेल ना. तसंच माझं होतं. मी परत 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 सगळं बाथरूम बघा, हे बघा, ते बघा बघतीये, पण काय राहिलेलं नाहीये.
Without cloud. Oh, the water. Now you take my picture.
हां,
Cheese.
बिल्वाला मज्जा येणार आहे का घरी?
Cheese. Oh!
बिल्व ना खूप एक्सायटेड आहे घरी जायला. तो कालपासून म्हणतोय आता मला घरी जायचंय.
Excited.
मुलांची एक वेगळी अटॅचमेंट असते घराशी.
सगळं घेतलं.
हो हो, सगळं घेतलंय आम्ही. त्यामुळे त्याचं सारखं चाललंय, आता बास, आता मला घरी जायचंय. मला काल म्हणत होता माझं घर रडत असेल, बिल्व कुठे असं म्हणत असेल, हो की नाही, असं म्हणलं बिल्व. चला जाऊया बेबी आता घरी. न्यूयॉर्क ते मिनेसोटाच्या रस्त्यावर असलेलं हे चौथं वेगळं हॉटेल आहे या स्टेमधलं आमचं.
Open! There's no people. See?
आणि हे हॉटेल आहे ना, शक्यतो फक्त
हां
When let's go car.
रात्रीच्या आरामासाठीच वापरलं जातं, त्यामुळे रूम्सला पण ते स्लीपिंग रूम्स असं नाव दिलं त्यांनी, कारण इथं असं बघण्यासारखं काही नाहीये.
हां,
पण येता जाता
रस्त्यावर आहे आणि मग येता जाता माणसांना बरं पडतं की कधी पण तुम्ही चेक इन करू शकता. त्यामुळे या हॉटेल रूम्सना काय म्हटलंय, sleeping rooms, sleeping room number 318.
sleeping room, आणि तशीच होती ती स्लीपिंग रूमच होती तेवढ्यापुरतीच.
<laughs> बरोबर.
ओके,
आता इथे चेकआउट करायचं आपल्याला.
Nine.
Come on, चलो आता चेकआउट करतोय आम्ही इथे आणि बाहेर पडायचं आणि कारमध्ये सामान लोड करायचं.
Everything is Everything.
हे चेकआउट झालंय का आवी? ऑलरेडी चेकआउट केलंय का?
Everything is like mommy.
Okay, सामान ठेवून करायचंय.
Everything is like
हो, एव्हरीथिंग घेतलं. हे बघ इथं आपली आहे कार ट्रॉली सामानाची. सामान भरायचं गाडीत.
Hello.
पुन्हा रे बिलू, तू हॅपी आहेस ना? आणि आज आपण कुठे चाललोय माहिती आहे तुला?
आज अजून
Jessica.
ये.
<laughs>
मग का या कार मधून जायचं
मग कुठल्या जायचं?
हो.
आपल्या?
आपली हीच आहे ना,
नाही.
नाही, मग आमच्या एडन प्रेरीमध्ये पोहोचल्यानंतर तुमच्याच कारमध्ये जाणार आहे तुम्ही घरी मग.
हीच आपली कार आहे. हा असं का, पार्क केली आहे ना आपण इडन प्रायरीत. बाहेर वातावरण थोडंसं फॉगी आहे, थोडंसं सनी आहे, तुम्हाला खिडकीतून दिसत असेल, पण छान वाटतं एकंदरीत.
हो, आणि तुम्हाला बोललेलं ना.
रोड ट्रिपला नेहमीच मज्जा येते.
मी रात्री तुला फोन केला होता. मोठं व्हील आहे ना ज्या कारला, त्या कारला छोटं इंजिन बसवलं, आणि ज्या कारला छोटं व्हील आहे त्या कारला मोठं इंजिन बसवलं, तर कुठली कार जोरात पळेल?
कारण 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 काय?
ते लिटल वन. कोण त्याला Because त्याला मोठा इंजिन आहे, मग पडणार छोटी आणि ती मोठी नाही पडणार कोण छोटा इंजिन आहे.
आपण करून बघूया का?
वाव, हे बघ.
नाही.
नायगरा, न्यूयॉर्क, न्यूयॉर्कमधली बरीचशी ठिकाणं जी जी ठरवली होती ती हे सगळं बघून झालेलं आहे. फक्त जाता जाता पेन्सिल्व्हेनियामध्ये एक चॉकलेट फॅक्टरी आहे ती बघायची ठरवली होती आणि ते काय होईल असं आता वाटत नाही आहे, कारण वेळेच्या गणितात बसत नाही आहे. उद्या परत ऑफिसेस आहेत, त्यामुळे आज रात्री काही करून घरी पोहोचायचं आहे. आणि या ट्रीपमध्ये ना निघाल्यापासून सलग मोहन कार चालवतोय, त्यामुळं त्याला एक मानलं पाहिजे.
कुठून आला?
आता आपण पेन्सिल्व्हेनियामधून ओहायो स्टेटमध्ये आलो आणि इथं सगळीकडे ही अशी सिस्टीम आहे. आता इथं तिकीट घ्यायचं आणि पुढं टोल पे करायचं आहे.
नाही, मला टास्काला यायचं. टास्काला टास्काला.
$3. Yes please.
निघाल्या निघाल्या कारमध्येच थोडीशी भूक लागली होती, त्यामुळं भडंग आणि काय काय आणलेलं ते खाऊन घेतलं आणि इडली मग सरळ ब्रंचसाठीच ठरली. आता एक 11 11:30 होत आहेत आणि कारमध्येच बसून ब्रंच करावा लागणार आहे, कारण आसपास कुठेच रेस्ट एरिया वगैरे किंवा एखादं पार्क असं सापडलेलं नाही आहे. त्यामुळं सर्व्हिस प्लाझाच्या पार्किंगमध्येच आहोत आत्ता आम्ही. एवढी छान टेस्ट आहे ना या सगळ्याची. इडली, सांबर, चटणी एक तर आवडती गोष्ट आहे आणि त्यात परफेक्ट साऊथ इंडियन चव. बस, हे ज्यांनी दिलंय त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे खरंच. तर हे सर्व्हिस प्लाझा सिस्टीम इथं बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसली. सर्व्हिस प्लाझा आणि तिथं आतमध्ये फूड कोर्ट बरोबर हवी आणि रेस्ट एरिया, हां सगळं तिथेच. पण म्हटलं आत अलाव आहे की नाही खाण्यासाठी आपलं फूड स्वतःचं, त्यामुळे आम्ही काही ती रिस्क घेतली नाही, बाहेरच सरळ कारमध्ये खाऊन घेतलं. आता आत जातो, फ्रेश होतो आणि आपण मग पुन्हा प्रवासाला सुरुवात करूयात. सनी असल्यामुळं कसं छान दिसतंय निळं निळं आकाश, हे झेंडे. या सर्व्हिस प्लाझामध्ये हे सगळे रेस्टॉरंट्स आहेत. बर्गर किंग आहे, स्टारबक आहे. मस्तपैकी जेवण होतं माणसांचं, इथं कॉफी घेतात, बाहेर पडतात. वेंडिंग मशीन्स पण आहेत, कोल्ड्रिंक्स आहे, ते काय घ्यायचे असतील तर. आणि इकडे सगळे रेस्टॉरंट्स आहेत, फूड कोर्ट आहे. छान वाटतं हे फूड कोर्ट. मेन म्हणजे जागा वगैरे बसायला भरपूर आहे.
या सर्व्हिस प्लाझामध्ये इथं इन्फॉर्मेशन सेंटरसुद्धा आहे. आपल्याला ओहायोच्या पर्यटनाविषयीची वगैरे इथं माहितीपत्रकं मिळू शकतात. चला, इथलं तर काम झालंय आपलं, बाहेर पडूया आता. विशेष काही आता खाणं पिणं झालंय, त्यामुळे इथलं काही दुसरं काम नाहीये. आता पुढच्या प्रवासाला निघायचंय. चला सगळे. येस. <laughs> अभिनी घातला होता दुसरा शर्ट, गरम व्हायला लागलं. हाताशी फक्त हा एकच शर्ट होता आपल्या चॅनलचा, तोच घातला मग त्यांनी. चला कमॉन.
ब्रिज वगैरे नाही ना? नाही, आता सरळच आहे, बघूया.
मध्ये मध्ये मी इतका फिल्मिंगचा कंटाळा केला, कारण आता प्रवासाचा थकवा आलेला आहे. तर आम्ही ओहायोमध्ये गेलो, त्यानंतर ओहायो राज्यातून इंडियानामध्ये गेलो, मग इलिनॉयमध्ये आत्ता सध्या आहोत. आणि इलिनॉय म्हणजे शिकागो जिथं आहे ते राज्य. तर इलिनॉयमधून आता बाहेर पडायचं आहे आणि विस्कॉन्सिनमध्ये जाणार आहोत. विस्कॉन्सिनची राजधानी मॅडिसन, तर तिथं आसपास एक इंडियन रेस्टॉरंट बघणार आहोत. आता जरा इंडियन खायची इच्छा होतीये, त्यामुळे तिथे इंडियन रेस्टॉरंट बघून तिथे जेवणार आहोत.
कोण आपला चव्हाण?
हां,
दोन फॅमिली का?
महाराणा इंडियन रेस्टॉरंट या मॅडिसनमधल्या रेस्टॉरंटला आत्ता आम्ही थांबलोय. चला आता आज जाऊया, जेवूयात मस्तपैकी. छान वाटतंय रेस्टॉरंट आणि रिझर्वेशन केल्यामुळे त्यांनी सगळं तयार ठेवलेलं आहे, जेवणसुद्धा, त्यामुळे इथं वेट करायला लागणार नाही आम्हाला. भारी वाटलंय. चला बिलवा, आता जेवायचं. कमॉन.
जेवण खूपच मस्त होतं, पण अजून यायचं.
<laughs> पण अजून यायचंय.
चला मग आता.
बिलवा वेट.
बिलवा वेट, बिलवा वेट.
मस्तपैकी आमचं शाही पनीर आलेलं आहे, रोटी आलेली आहे.
Daddy, I want paneer gravy.
काय करायचंय?
I want paneer gravy.
भाजी रेडी आहे,
देऊया देऊया बाळा, बाबा देतोय.
बेटा पनीर ग्रेव्ही.
भाजी रेडी आहे, बघायची का?
हो.
गुड.
राईस मध्ये राईस नाही, भाजीच काहीतरी
बाबा रोटी पण दे त्याला. घ्या रोटी. जेवण एकदम मस्त आहे आणि त्यातही तुम्ही काय म्हणायचं, असं ट्रिपला गेल्यावर जेव्हा इंडियन फूड खाता त्यावेळी खरंच छान वाटतं, कारण आधेमध्ये इकडचंच आपल्याला जेवावं लागतं. हे मी खाऊ का?
दे.
Oh.
ओके ठीक आहे, मी त्याला दिलं.
त्याला दिलं का? त्याला एक घास अजून दे, याच्यातला दे
एकदाच खायचं अजून.
एक घास बिलवा.
One more.
This part.
One more?
No.
ठीक आहे, राहू द्या त्यांना, नको. नो म्हटलं की नो, संपला विषय.
कसं वाटलंय?
मस्त वाटलं. असं ज्याचा शेवट गोड ते सगळं गोड, त्याचा शेवट गोड झालेला आहे, त्यामुळे अख्खी ट्रिप गोड.
I have
चला, इथंच त्यांना अंथरून पांघरून टाकायला लावू.
<laughs> फुल झालेलं आहे, एकदम फुल.
Because you.
Maharana रेस्टॉरंटमधून जेवून बाहेर पडलो. आता शेवटचा 3 तासाचा टप्पा राहिलेला आहे आणि कधी एकदा घरी जाऊन झोपू असं झालेलं आहे. नाही म्हटलं तरी प्रवासात थकवा येतोच आणि बिलवाला तर खूप आठवण येते घराची, त्यामुळं आता तो झोपून जाईल बहुतेक, कारण तो फुल जेवला आहे, झोपणार आणि 3 तासात आम्ही घरी पोचणार. बुधवारी संध्याकाळी 4 वाजता निघालो होतो आणि आत्ता रविवारची रात्र आहे. खूप छान झाली ही ट्रिप. म्हणजे मला असं वाटतं अपेक्षेपेक्षा खूपच छान झाली. असं वाटलेलं फारच थकवा येईल, फारच आपण स्ट्रेच करावं लागेल आपल्याला, सगळं खाणंपिणं व्यवस्थित होईल का, पण एकदम छान झालेलं आहे. आणि आता एकदाच बिल्वच्या घरी <laughs> मगाचपासून जे म्हणतोय मला चासकाला जायचं आहे चासकाला, तर त्या अखेर त्या रस्त्यावर आत्ता आम्ही आहोत. शेवटची 5 मिनिटं राहिलेली आहेत घरी पोहोचायला. मजा आली आहे ट्रिपमध्ये, खरंच मजा आली आहे. Bye bye.